गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या वावरथ जांभळीच्या पूल प्रश्नाबाबत वावरथ जांभळी येथील महिला संघर्ष समितीच्या वतीनं 3 जानेवारी रोजी YMC ground येथून विद्यार्थी, महिला, पुरुष समवेत शेकडो नागरिकांनी पुलाच्या मागणीसाठी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या संपर्क कार्यालयावरती भव्य मोर्चा काढला. 3 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता सदर मोर्चा नगर मनमाड महामार्गावरनं संपर्क कार्यालयावरती आला. त्यावेळी पोलीस प्रशासनानं मोर्चा अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु महिला संघर्ष समिती आंदोलनावरती ठाम होती. त्यामुळे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे. आठवडे बाजार असल्यामुळे या मोर्चाला प्रचंड गर्दी जमली होती. मोर्चामध्ये शालेय विद्यार्थी, पालक तसेच पुरोगामी संघटना सहभागी झाल्या होत्या. आमदार साहेब जागे व्हा, पुलाचं बांधकाम त्वरित झालं पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी महिलांनी पुलाच्या अडचणीसंदर्भात आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्यात.
जाण्यासाठी पूल का गरजेचा आहे? आम्हाला जर सकाळी जर घरातून 7ला निघालो तर लॉन्चवर यायला गावापासून लॉन्च 2 किलोमीटर अंतरावर आहे. तिथून पलीकडे यायला तिथं लॉन्चच्या कडाला 1 तास बसायचं, लॉन्च पलीकडे असली तर. तिथून नांदूर साईडला आल्यावर तिथून 6 किलोमीटर नांदूर आणि तिथून 3 किलो म्हणजे 9 किलोमीटर राहुरी आहे. राहुरीला यायला जिथं 2 तासाचा 1-1.5 तासाचा वेळ, तिथं आम्हाला आमचे 8ही घंटे असेच जातात की 8 तास आम्हाला राहुरीतून जाऊन येऊन पूर्ण आमचं होत नाही. आणि आम्हाला जाण्याच्या एखादी जर आजारी व्यक्ती जर पडली तर ती आम्हाला कोणत्या साईडला न्यावं किंवा कोणती गाडीवाला जर बोलावला तर तो पण म्हणजे जे आपल्या 9 किलोमीटर अंतराचा आहे तो 50 किलोमीटर अंतराचा खर्च जीपवाला म्हणा कोणताही गाडीवाला घेतो. आणि डोळपुरीला जर न्यायचं ठरलं पारनेर तालुक्याला तर तिथं पण 18 किलोमीटर अंतर आहे आमच्या गावापासून. तर त्या माणसाला बायचान्स काही पण म्हणजे असे सर्पदंशाने म्हणा, अटक म्हणा, अशा प्रकारचे काही जर आजाराचे संकट जर आले तर आमच्या माणसांना कमीत कमी नगरपर्यंत पोहोचत. तर अशा केसेस बऱ्याच झाल्या की काही एक्सपायर झाले, काहींच्या म्हणजे असं दुर्लक्षपणाने काहींना आज परिस्थिती अशी का त्यांना त्या ठिकाणी बोलता पण येत नाही आणि असेच हे वारंवार होत चालत आहे. त्याच्यामुळं आम्हाला आमदार साहेबांनी आमचा पुलाचा जो आमचा हा लढा आहे त्यांनी आमचं जे मान्य केलं आहे आता की मी तुमचा जो शब्द आहे मी तो पुढं मांडणार आहे आणि तो जर नाही त्यांनी पूर्ण पुढं मांडला तर आम्ही हा आमचा महिला संघर्ष समितीचा लढा चालूच ठेवणार आहे.
महिला संघर्ष समितीच्या प्रमुख वर्षाताई बाचकर यांनी देखील आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलंय. त्या म्हणाल्यात की मुळा पाटबंधारे विभागानं 12 तारखेपर्यंत लेखी अंदाजपत्रकानुसार इस्टिमेट सादर केलं नाहीये.
तर 12 जानेवारी 2019 रोजी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीदिनी खासदार दिलीप गांधी यांच्या निवासस्थानासमोर संस्कार शिबिर घेण्यात येईल. तसेच 26 जानेवारी रोजी पालकमंत्री राम शिंदे यांच्या घरासमोर पालक मेळावा घेण्यात येईल, असे आजच्या मोर्चामधनं निवेदन देत असताना महिला संघर्ष समितीने आंदोलनाची रूपरेषा ठरवली आहे. तहसीलदार अनिल दौंडे यांनी मोर्चेकऱ्यांशी संवाद साधून 4 वाजता आमदार शिवाजी कर्डिले यांच्यासोबत बैठकीचं आयोजन करण्यात आलंय असं सांगितलं होतं. त्यानुसार आमदार कर्डिले हे 5 वाजेच्या दरम्यान आपल्या संपर्क कार्यालयामध्ये आले. यावेळी मोर्चेकरांनी आमदार कर्डिले यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या आहेत. तर वावरथ जांभळी पुलाचं बांधकाम लवकरच पूर्ण होईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. या मोर्चास वंचित बहुजन आघाडीचे विजयभाऊ तमनर, श्रमिक मुक्ती दलाचे संदीप कोकाटे, विद्रोही विद्यार्थी संघटनेचे कुमारभाऊ भिंगारे, अनिल वर्डे, एमआयएमचे इम्रानभाई देशमुख, रामदास वाचकर, नाना वाचकर, रत्नमाला मकासरे, यशोदा वाघ, सुरबाई वर्डे, कलुबाई वर्डे, मंदा वर्डे, लक्ष्मीबाई वाचकर, सविता माळी, पारेगाबाई वाचकर थोरात आदींसह विद्यार्थी, पालक शेकडोच्या संख्येनं इथे उपस्थित होते.
जांभळी जांभूळबन या भागातील काही महिला, काही पुरुष, काही विद्यार्थी माझ्याकडे निवेदन घेऊन सकाळी 10-11 वाजता आले होते. परंतु विद्यापीठमध्ये राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आले असल्यामुळं मला असं थोडंसं की यायला, त्यांना भेटायला, त्यांच्याशी चर्चा करायला थोडा उशीर झाला. परंतु तहसीलदार असतील, PI असतील किंवा तुमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे डेप्युटी इंजिनियर असतील, त्यांनी त्यांना सांगितलं का कर्डिले साहेबाची मुनगंटीवार साहेब गेल्यानंतर ते आपल्या भेटीला येतील, आपल्याशी चर्चा करतील आणि तुमचे काय अडचण असतील, प्रश्न असतील ते तुम्ही मांडा, ते सोडवण्याचं काम निश्चितपणे करतील. त्यामुळं मी ज्या वेळेला इथं आलो त्यावेळेला त्याचा थोडासा गैरसमज असा झाला होता का जे काही पुलाची मागणी सातत्याने अनेक दिवसापासून ही सगळी मंडळी करीत होती, आम्हाला मुळा धरणामधून पूल झाला पाहिजे ना अशी सातत्याने मागणी होत होती. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो का राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत दादाला मी मागच्या वेळेला भेटलो आणि त्यांनी संबंधित अधिकाऱ्याला तातडीने मदत पुनर्वसन खात्याला सूचना दिल्या आणि त्याच्या सर्व एस्टिमेट करून ती शासनाकडे सादर करण्याचं काम झालं होतं. परंतु प्रत्यक्ष जी काही पुनर्वसन खात्याने जी एस्टिमेट केलं आहे ते 90 कोटी रुपयाचं एस्टिमेट झालं होतं. त्यामुळं काही महिलांचा, काही पुरुषाचा गैरसमज झाला, काही एवढं मोठं एस्टिमेट होऊ शकत नाही. परंतु एस्टिमेट किती होईल, काय होईल हे ठरवण्याचा अधिकार आम्हाला नाही. तो संबंधित खात्याचे जे काही डेप्युटी इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंते असतील ते ठरवत असतात. त्यामुळं आता सगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगितली, चर्चा केली. त्यांनी एकच मागणी केली का कर्डिले साहेब तुम्ही आमदार झाल्यानंतर आम्हाला बोट दिली, आमच्या अंतर्गत रस्ते केले, जे काही पिण्याच्या पाण्यासाठी बोर असतील, कॉम्प्युटर असतील, हायमॅक्स असतील, अशा अनेक वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे विकासाचे कामं केलेत. परंतु प्रामुख्याने आमची एकच मागणी आहे का आम्हाला तिथं मुळा धरणातून पूर झाला पाहिजे. परंतु आता प्रत्यक्ष आपण पाहिलं तर त्या त्या गावची लोकसंख्या कमी आणि मागणी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये येते. म्हणून त्याच्यासाठी राज्याचे बांधकाम मंत्री चंद्रकांत दादाच्याकडे मी पाठपुरावा करतो आणि थोड्या दिवसामध्येच ह्या महिलाला पुरुषाला मुंबईला मंत्रालयात चंद्रकांत दादाची भेट घेऊन त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न 100% त्याच्यामध्ये होईल अशी माझी अपेक्षा आहे. परंतु मी काय आत्तापर्यंत कुठल्या प्रकारचं मताचं राजकारण कधी केलं नाही. परंतु वावरत असन, जांभळी असन, जांभूळबंद असन, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं काम असेल, तुमचं असणारं त्या ठिकाणी जे काही सभामंडप असतील, हायमॅक्स असतील, अशा अनेक मोठमोठे वेगवेगळे कामं करण्याचा प्रयत्न केला. आणि ही जी काय उर्वरित जी काय तुमच्या बंद याची त्या ठिकाणी पुलाची मागणी केली ती लवकरात लवकर मार्गी कशी लागल याच्यासाठी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न 100% त्याच्यामध्ये केला जाईल असं त्यांना चर्चा करून त्यांना सांगण्यात आलं आणि त्यांनी सुद्धा मान्य केले की आमची चूक झाली. आम्ही आपल्यासमोरच त्यांनी सांगितलं की आम्ही माफी मागतो, आमचा काही कुठल्या प्रकारचा राजकीय हेतू नव्हता तर तुमच्याकडे यावा, तुमच्या कार्यालयापुढं आंदोलन करावा अशी आमची अजिबात कुठलीच भावना नव्हती. आमची एकच भावना होती का आम्हाला तो पूल व्हावा, आमचा पुलाचा प्रश्न सुटावा, म्हणून राजकीय हेतूने आम्ही कुठल्या प्रकारचा आमच्याजवळ आलो नाही. त्यांनी सगळ्या मंडळीने तिची माफी मागितली, परंतु मी त्यांना सांगितलं माफी मागण्याची काही आवश्यकता नाही. लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने प्रत्येक जणाला मोर्चे करणं, आंदोलन करणं, निवेदन देणं हे त्यांचा कायद्याने अधिकार आहे आणि तोच अधिकार तुम्ही त्याच्यामध्ये काय करण्याचं काम केलं. त्याच्यामुळे कुठल्या प्रकारचा आकाशापोटी तुम्ही केलं नाही. वाईटही मला कुठलं वाटत नाही. मी काम करणारा लोकप्रतिनिधी असल्यामुळं जे लोकप्रतिनिधी काम करतात त्याच लोकप्रतिनिधीकडे जनतासुद्धा मागणी करण्याचं काम होतं आहे. आज आपण 9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे 25 वर्षामध्ये जे झालं नाही ते करण्याचा प्रयत्न सातत्याने केला आणि त्याच विश्वासाने लोकांना अपेक्षा वाटत चालली. आता कुठलंही काम जर कर्डिले साहेबांना जर सांगितलं तर 100% होईल या अपेक्षेने लोक मागणी करण्याचं काम निश्चितपणे होत आहे आणि जे जे शक्य होईल ते ते 100% पूर्ण करण्याचं काम केलं जाईल एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो.
व्हावा यासाठी महिला संघर्ष समितीने जे आंदोलन पुकारलं होतं या आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या ऑफिससमोर जे दिवसभर आंदोलन झालं, आंदोलन संपल्यानंतर तहसीलदार साहेबांनी आमदार साहेब बैठक घेणार आहेत आणि आपण एकत्रित बैठक घ्यावी अशी विनंती तहसीलदार साहेबांनी आम्हाला सर्वांना केल्यानंतर आत्ताच आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आणि तहसीलदार अनिलजी दौंडे साहेब, PI Hanumanji गाडे साहेब यांच्या समेत संघर्ष समिती आणि आमची एकत्रित बैठक झाली. त्या माध्यमातून जे पुनर्वसन विभागाने आणि इरिगेशन विभागाने 90 कोटी रुपयाचं जे एस्टिमेट तयार केलं होतं पुलाचं, ते अत्यंत चुकीचं आणि हलगर्जीपणा आहे असं आमदार साहेबांनी मान्य केलं. आमदार साहेबांनी आत्ताच जे आंदोलन करते होते त्यांना शब्द दिला की ते एस्टिमेट कमीत कमी रुपयात कसं करता येईल या संबंधित मी अधिकाऱ्यांना त्वरित आदेश देतो आणि अधिकाऱ्यांकडून ते एस्टिमेट कमी याच्यात करून घेतो आणि लवकरात लवकर पुलाचा प्रश्न मार्गी लावतो. याबाबत सर्व जे आंदोलन करते होते महिला संघर्ष समिती आणि त्या गावचे नागरिक यांचं तात्पुरत्या स्वरूपात समाधान झालेलं आहे आणि आमदार साहेबांनी आता पुलाचा प्रश्न मार्गी लावण्याचा शब्द दिला आहे. त्यावर सध्या तरी आंदोलनकर्ते आज त्या विषयावर समाधानी आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.